कोल्हापूर स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं यंदाही लोहपुरुष ट्रायथलॉन-ड्युएथलॉन स्पर्धेचं ५ ऑक्टोबरला आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात राज्यातील स्पर्धक सहभागी होणार असल्याची माहिती चेतन चव्हाण, आकाश कोरगावकर आणि डॉक्टर विजय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
परदेशातील आयर्नमॅन स्पर्धेच्या धर्तीवर Kolhapur आत देखील काही वर्षांपूर्वी चेतन चव्हाण, आकाश कोरगावकर यांच्या पुढाकारातून लोहपुरुष ट्रायथलॉन-ड्युएथलॉन स्पर्धेला सुरुवात झाली. यंदा ५ ऑक्टोबरला होणाऱ्या स्पर्धेत विविध राज्यातील ५०० खेळाडूंचा सहभाग आहे. राजाराम तलावावर सकाळी ६ वाजता स्पर्धा सुरू होणार आहे. पोहणं, ९० किलोमीटर सायकलिंग आणि २१ किलोमीटर धावणं या क्रीडा प्रकारांचा यामध्ये समावेश आहे. या स्पर्धेत KSC Olympic duathlon १८ ते २०, ३१ ते ४५ आणि त्यावरील पुरुष आणि महिला गट असणार आहेत. तसंच स्प्रिंट ड्युएथलॉन स्पर्धा, sprint triathlon, iron distance triathlon relay खुला गट, ऑलिम्पिक ट्रायथलॉन महिला आणि पुरुष तसंच लोहपुरुष KSC triathlon स्पर्धा होणार असल्याचं चेतन चव्हाण, आकाश कोरगावकर आणि डॉक्टर विजय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.